राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळामामा
युवा अध्यक्ष उर्मिला जयवंत, चंद्रमणी राम, मीना चव्हाण, कनोजिया, सरिता देवी राम, माया.
उपस्थित मंच, प्लीज जरा सगळ्यांनी पहिले मंच खाली करा प्लीज. भरपूर वक्ते आहेत बोलण्यासारखे. आपण बाळ्या मामाला ऐकायचं आहे, लवकरात लवकर ऐकायचं आहे आणि ते दोन शब्द आपल्याला संबोधित. छत्रपती शिवाजी महाराज की.
साबीरभाई शेख या सर्व महापुरुषांना अभिवादन. मंचावर उपस्थित शेख जे अतिथी आहेत त्यांचं येथे आणि विजेचा लपंडाव चालू आहे की नको पाहिजे, सगळेच प्रश्न आहेत. आपल्या इथले जे खासदार आहेत त्यांनी स्वतःचा विकास केला, बदलापूरचा विकास केलेला आहे. बदलापूरचा त्यांनी जे निदान ऑफिस बदलापूरला जरी केलं असतं ना टकाटक चकाचक, त्यांना होम प्लॅटफॉर्म टकाटक काय बदलायचंय, काय बदलायचंय? त्यांनी राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली.
यांची उमेदवारी जाहीर झाली. मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो, त्या बाबतीत काही बोलायचं नाहीये. ज्या दिवशी बाळ्यामामा त्याच दिवशी या मतदारसंघाचे विद्यमान जे काही उद्योग धोरण आहे, जे काही व्यवसाय आहे, त्या व्यवसायावरती टाच जाण्याचं प्रमाण, या टाच जाण्याचा काहीतरी प्रसंग या माणसाने घडवून आणला. गेल्या 10 वर्ष झाले.
इथं एकत्रित महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणची उपस्थिती बघून आणि आज बदलापुरात अनेक ठिकाणी तुमचे दौरे झालेले आहेत, कशा प्रकारचा प्रतिसाद लोकांकडून तुम्हाला मिळतो?
एक तर बदलापुरात सकाळी 8 वाजल्यापासून, सकाळी 8 वाजता रेल्वे स्टेशनला गेलो, त्यानंतर रिक्षा स्टँड, त्यानंतर भाजी मार्केट, त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन, शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन, काँग्रेसच्या कार्यालयाचं उद्घाटन, पर्सनल गाठीभेटी आणि ह्यानंतर आज हा मेळावा. एकंदरीत संपूर्ण बदलापूर शहरातून लोकांचा खूप मोठा उत्साह दिसून आला आणि महाविकास आघाडीच्या पाठिंब्याबाबत किंवा महाविकास आघाडीला प्रोत्साहन देण्यासाठी खूप लोकांची उत्सुकता दिसली. खरं म्हटलं तर गेल्या 10 वर्षात मी आपल्याला भाषणात देखील सांगितलं की 10 वर्षात आपण सर्व पत्रकार बंधूंनी कपिल पाटलांना खरं म्हटलं तर हे प्रश्न विचारायला हवे होते. 10 वर्षात एक अर्धवट प्लॅटफॉर्मचं काम आणि तेही 10 वर्षे खासदार सत्ताधारी पक्षाचे, 2.5 ते 3 वर्ष मंत्री महोदय आणि अशाही परिस्थितीत अर्धवट उद्घाटन त्यांना करायला लागतं, हे त्यांच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी एक शर्मेची बाब आहे. परंतु असो, त्यांना त्या गोष्टीचा काहीही खेद वाटत नाही. तरीसुद्धा आज ते लोक, आज तुम्ही सांगा ना, 10 वर्षात पहिल्यांदा कपिल पाटलांनी बदलापूरमध्ये कार्यालय थाटलं. त्यांचं कार्यालय चांगलं आहे, AC आहे, मस्त, खूप एकदम जबरदस्त कार्यालय आहे. पण प्रत्यक्षात बदलापूरवासियांची अवस्था काय आहे? आज महिलांचं मी त्यांनी जे मत व्यक्त केलं ते पाहिलं, काही काही महिलांचा आक्रोश पाहिला, त्या रेल्वे प्लॅटफॉर्मची अवस्था पाहिली, तिथल्या बाथरूमची अवस्था पाहिली, तिथलं जो आपलं हे चालतो आपण वॉकवे, स्काय वॉक, त्याची अवस्था पाहिली, अतिशय दुर्गंधी आहे. ह्या सगळ्या गोष्टींसाठी कोणाची ना कोणाची एक जबाबदारी असतं, एक टेंडर असतं, हे का केलं जातं? आज संपूर्ण उल्हासनगर आणि अंबरनाथचं डम्पिंगचं जी काय घाण आहे ही आपल्याकडे टाकली जाते. ह्या विषयाला आपण वाचा फोडायला हवी. आज तुम्हाला सांगतो, बदलापूरवासियांचा एक पाण्याचा प्रश्न आहे. गेले 2 दिवस पाणी नाही, हे कितपत योग्य आहे? धरण उशाला आणि कोरड घशाला. आज मला समजलं का बदलापूरचा जो बारवी डॅम आहे तिथून डायरेक्ट पाणी बदलापूरवासियांना जे दिलं जातं त्याचं जे शुल्क आकारलं जातं ते स्टेमच्या पेक्षा खूप जास्त आहे. तर ह्या गोष्टी, काही गोष्टी ज्या आहेत सर्वसामान्यांच्या सोबत.
10 मेला नरेंद्र मोदी KAlYAN मध्ये येणार आहे, त्यांची भर सभा आहे, कपिल पाटील सांगा.
कपिल पाटील बाकी सांगतात काय? नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अरे तुमचं काय? मी जेव्हा बोललो त्याच्या पायाखालची वालू सरकलेली आहे यांच्या, तर बोलतात अरे माझ्या पायाखालचं कॉन्क्रीट नरेंद्र मोदीचं आहे, देवेंद्र फडणवीसांचा. अरे माझं म्हणणं तुमचं काय आहे? कमीत कमी तुमच्या पायाखाली माती तरी ठेवायची होती ना. म्हणून सांगतो, जे लोक अशा प्रकारे मतदान मागतात, आपण सर्व पत्रकार जबाबदार आहात. आपण त्यांना सांगायला पाहिजे, तुम्ही 10 वर्षात काय काम केलं, काय ठोस काम केलं, तुम्हाला खासदारकी कळली का? 10 वर्षात त्यांना खासदारकी कळली का हे विचारा. कारण सगळ्यात मोठे खासदारचं काम काय असतो? रेल्वेचं असेल, नॅशनल हायवेचं असेल, एका चांगला प्रोजेक्ट आणायला पाहिजे जो रोजगाराचा विषय असेल. एक तरी झालं का? एक तरी मेडिकलचा विषय सुटला का? एक तरी इथं चांगलं हॉस्पिटल उभं राहिलं का?
आज बदलापूर शहर हे सर्वसामान्यांचं शहर आहे, हे कामगारांचं शहर आहे. आज या सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत काय सुविधा तुम्ही पुरवल्या? तुम्ही एक हॉस्पिटल उभं करू शकले नाही, तुम्ही साधं रेल्वेचं काम करू शकले नाही, तुम्ही काम काय केलेलं आहे? आणि आज तुम्ही सांगता अरे मोदी साहेब येणार तर अमित शाह साहेब येणार, काय बोलते सांगा ना मला. मला निवडून येऊ द्या, येणारच आहे. मी तुम्हाला 5 वर्षात मी काय केलं हे सांगेन, या जनतेने काय केलं हे सांगेन, आणि हेही सांगतो मी एकटा करणार नाही, सगळ्या लोकांना महाविकास आघाडीला विश्वासात घेऊन ही जी कामं जी बोलतो या कामांची पूर्तता झाली नाही तर पुढच्या 5 वर्षात निवडणूक सुद्धा लढणार नाही, एवढा ठामपणे सांगतो.
अर्ज भरताना प्रमुख पाहुणे कोणी येणार आहे का नेते मंडळी?
नाही, ते सर्व पक्षीय नेते मंडळी असतील हे आज सांगू शकत नाही, परंतु 2 वेळा फॉर्म भरण्याचं माझं नक्कीच आहे. जीवनाशी निगडीत आहे ह्या गोष्टींना सर्व आपण पत्रकार बंधूंनी वाचा फोडली पाहिजे. मी सध्या तरी आजच्या दिवशी सर्व बदलापूरवासियांना आपल्या माध्यमातून आवाहन करेन की आपण सर्वांनी एकदा महाविकास आघाडी इंडिया गठबंधन याला विश्वास ठेवा, निवडून द्या. जी जी कामं असतील मी प्रामाणिकपणे आपला शब्द नाही वचन देतो, या सर्व कामांच्या पूर्ततेसाठी माझी बांधिलकी असेल, माझी एक विकासाची ब्लूप्रिंट असेल, ही ब्लूप्रिंट आपल्यासमोर सादर करेन आणि मग या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे. आणि म्हणूनच आपल्या सर्वसामान्यांचे जे प्रश्न असतील, महागाईचं तर आपण पाहिलं असेल, ते न बोललेलं बरं. 2014ची भाजपाची आंदोलनं आपण काढून बघा ना, काय गॅस सिलेंडरवर बसलेले काय, अरे आज 350चा गॅस सिलेंडर 1100ला झाला. 70 वर्षात 65 वर्षात काँग्रेसने कधी अन्नधान्यावर GST लावली होती, पण आज ह्या राज्यात लावली. अरे तुम्ही आमचं जेवण पण हिरावून घेता का? आमच्या पोटापाण्याचा पण प्रश्न हिरावून घेता का? ही अशी परिस्थिती या शासनाने केलेली आहे. असो, त्याही पलीकडे जाऊन सांगेन, संविधान वाचला पाहिजे, देश वाचला पाहिजे, तेव्हा ही सगळी कामं होतील, एवढं मी आजच्या दिवशी सांगतो. धन्यवाद.
सर, कपिल पाटलांनी मागच्या एका मेळाव्यामध्ये असं वक्तव्य केलेलं आहे की महाविकास आघाडीकडे कार्यकर्ते शिल्लक राहिलेले नाहीये, त्यामुळे त्यांची भूक देखील लागणार नाही, अशा प्रकारचे त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
मॅडम बघा, आज आपण इथं हजारो कार्यकर्ते पाहिले असतील, म्हणजे हा त्यांच्या प्रश्नाचं उत्तर झालं. आता मी त्यांना विचारतो की 10 वर्षात तुम्ही बदलापूरमध्ये 10 वेळा आले नाही, 10 वर्षात तुम्हाला कार्यालयात सुद्धा बसताना दिसले नाही, पण आज ते रस्त्यावर फिरताना दिसतात. पहिले त्यांनी त्याचं बघावं. बदलापूरवासियांनी आज तुम्हाला रस्त्यावर आणलेलं आहे. उद्या आहे ना तुमच्या घरी बसवणार आहे. आमचे कार्यकर्ते, आमचे बूथ, आमचं काम. आणि हेही सांगतो, बदलापूर सोडावं, कमीत कमी या लोकसभा क्षेत्रातून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी 2 ते 2.5 लाख मताने निवडून येईन हा माझा विश्वास आहे. ओव्हर कॉन्फिडन्स नाही, कॉन्फिडन्स आहे. आणि 4 जूनला कपिल पाटीलला कळेल किती कार्यकर्ते आमच्याकडे आहेत तर किती त्याच्याकडे.
सर, महाविकास आघाडीचा कार्यकर्ता मेळावा होता, मात्र काँग्रेस अजून देखील नाराज आहे. काँग्रेसची नाराजगी अजून देखील नाराजगी तशीच आहे, ते
काँग्रेसचे
अरे आता तुम्हाला काँग्रेसचे कार्यकर्ते पण इथे उपस्थित आहेत ना.
ठाम. पण शहराध्यक्ष नाहीत ना, ते अजून
काँग्रेसचे शहराध्यक्ष उपस्थित नाही.
अरे शहराध्यक्ष एक माणूस तर बाहेर कामासाठी पण जाऊ शकतो ना.
नाराज.
तुम्हाला पुढची जेव्हा माझी सभा असेल तेही सोबत असते. आणि त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं का मी बाहेर आहो, वैयक्तिक कामानिमित्त काहीतरी घरचा कार्यक्रम आहे, तर पुढच्या वेळेस तेही असते सोबत.
10 मेला 10 मेला नरेंद्र मोदी.
गोपीनाथ म्हात्रे म्हणजे बाळ्या मामा यांना विजय करू एवढंच या प्रसंगी सांगेन. आणि
विसर्जित होण्याचा प्रयत्न होऊ शकतो, म्हणून तुम्हाला मी आवर्जून विनंती करतो.
येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या भिवंडी लोकसभेचे खासदार म्हणून जे असं आपल्या बाळ्यामामा म्हात्रे यांचं आपण सर्वांनी टाळ्या.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा शरद पवार आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो, उद्धव ठाकरे आगे बढ़ो, केजरीवाल साहेब आगे बढ़ो. बाळूमामांचं आगमन झालेलं आहे मंचावरती. कृपया करून सगळ्यांनी बस स्थानबद्ध व्हावे. गीताचा श्लोक एकच द्यावा बाळूमामांचा.